रोहा पोलिसांची दमदार कामगिरी. दिवसा घरफोडी करणारा चोरटा 48 तासात जेरबंद. नागरिकांना सतर्क राहून काळजी घेण्याचे आवाहन. रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यातील वरसे वैभवनगर येथे काही दिवसांपूर्वी भर दिवसा घरफोडीची घटना घडली. फिर्यादी सौ मेहराज मेहबूब शेख आणि त्यांचे पती नदी संवर्धन येथील शिवसृष्टी येथे फिरायला गेले. 8:30च्या सुमारास घरी आल्यानंतर त्यांनी पाहिले की आपल्या घरामध्ये चोरी झाल्याचे निदर्शनास आले. या संदर्भात लगेचच रोहा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्या झाल्या संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली. तपास झाल्यानंतरही रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी याची दखल घेऊन घटनेचा अभ्यास करण्यात आला. घटनेच्या अनुषंगाने फिर्यादीच्या पतीकडे संशय व्यक्त करण्यात आला. संशयाच्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आले. फिर्यादीचे पती मेहबूब शेख यांची कठोर चौकशी केली. त्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असल्याचे दिसून आले. त्यानंतर केलेल्या गुन्ह्याची कबुली देण्यात आली. अटक झाल्यानंतर चोरी केलेल्या मुद्देमालाची सुमारे 4,33,000 रुपयांचा मुद्देमाल, त्यामध्ये रोख रक्कम 28,000 आणि 3,55,000 रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. सदर कामगिरी ही रोहा पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील आणि महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ पाटील आणि त्यांच्या टीमने केले आहे. उपविभागीय पोलीस निरीक्षक श्री रवींद्र दौंडकर यांनी नागरिकांना, सर्व सहकारी सोसायटी यांना सतर्क राहून काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
गेल्या महिन्याभरात चोरीच्या घटना वाढत होत्या. त्यातच काही दिवसापूर्वी वरसे या ठिकाणी चोरी झाली आणि अखेर 48 तासामध्येच त्या गुन्हेगाराला शोधून आपण अटक केला. काय सांगाल?
सदरची यशस्वी कामगिरी जी आहे ही आमच्या रोहा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी PI Patil, Maruti Patil आणि महिला पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील मॅडम या दोघांनी स्टाफच्या मदतीने ही कामगिरी पार पाडलेली आहे. दिनांक 13 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास फिर्यादी मेहराज मेहबूब शेख आणि त्यांचे पती हे नदी संवर्धन येथील शिवसृष्टी या ठिकाणी फिरायला गेले होते आणि ते 8:30च्या सुमारास परत घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर त्यांच्या घराचा दरवाजाचा जे कुलूप होतं ते कुलूप नव्हतं आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या बेडरूममधील एक कपाट आहे, त्या कपाटाच्या आतील चोर कप्पा जो आहे तो कशाने तरी उचकटून त्याच्या आतमध्ये त्यांचे ठेवलेले रोख रक्कम आणि दागिने हे लंपास केलेले होते. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ रोहा पोलिसांनी त्याची दखल घेतली आणि तांत्रिक तपास केला. त्यामध्ये तांत्रिक तपासामध्ये आणि ज्यावेळेस घटनास्थळाचं अवलोकन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की कुलूप गायब आहे आणि आतमधल्या कुठल्याही वस्तूला कोणी चोरांनी स्पर्श केलेला नाही. फक्त कपाट जे आहे, कपाटाची चावी सुद्धा गायब होती आणि कपाटाच्या आतील जो कप्पा आहे तोच फक्त कशाने तरी उचलून गेला, तर थोडंसं संशयाचं वातावरण होतं. त्याच वेळेस रोहा पोलीस ठाण्याच्या पथकाने PI Patil यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि त्यामध्ये नेमकी याचा चोरी कोणी केलेली आहे याचा अभ्यास केला, तांत्रिक तपास केला. त्यामध्ये सदरची चोरी ही मेराज शेख जे आहेत त्यांचे पती मेहबूब शेख यांनी केल्याचे प्रथमदर्शनी संशय बळावला. पण त्या संशयाच्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्यामध्ये त्यांचा सदर गुन्ह्यामध्ये सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झालं. तसे त्यांची त्या संदर्भात कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्यांच्या अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्यातील जो काही मुद्देमाल चोरी केला होता तो संपूर्ण सोने नाणे असा जवळजवळ 4,33,000 रुपयाचा मुद्देमाल, त्यामध्ये रोख रक्कम 28,000 आणि 3,55,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, या सर्व वस्तू या पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत. आपण या संदर्भात सर्व रोहामधील जेवढ्या सहकारी संस्था आहेत, गृहनिर्माण संस्था आहेत, प्लस ज्या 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 ठिकाणी वस्ती आहे त्या सर्वांना रोहा पोलीस ठाण्याकडून आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपापल्या घराच्या संदर्भात जे काही किमती मौल्यवान वस्तू असतील त्यांची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. तसेच त्यांना नेमकी चोरी होऊ नये याकरता त्यांनी काय सतर्कता बाळगली पाहिजे या संदर्भात देखील त्या सर्वांना मार्गदर्शन होण्याकरता रोहा पोलीस ठाणेकडून ठिकठिकाणी नाक्यावरती होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. चोऱ्या होऊ नये, पुन्हा कुठल्याही मालमत्तेचे गुन्हे होऊ नये या संदर्भात काय दक्षता घ्यायला पाहिजे या संदर्भात अवगत करण्यात आलेलं आहे. 2 ते 3 चोऱ्या ज्या आहेत त्या अजूनही अनडिटेक्ट आहेत, पण त्या देखील आम्ही लवकरच उघडकीस आणत आहोत. त्यामध्ये पण आम्हाला रोहा पोलिसांना यश मिळालेलं आहे, त्याचा आम्ही तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.